ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा, निसर्गाचं हे रूप, वा त्यांची माणसं. हे आहे माझं कोकण, हे आहे माझं गाव आणि हा आहे स्वर्ग. म्हणजे या कोकणामध्ये एन्जॉय करा, जबाबदारीने एन्जॉय करा. माझा स्वर्ग, माझा कोकण. आनंदी, कसं वाटतंय?
मस्त, खूप.
सुपर एन्जॉय, सुपर का एन्जॉय, एन्जॉईंग. थांबून तुम्हाला दाखवण्याचं प्रवासामध्ये बघा गाडी थांबवली आहे. तुम्हाला थांबून दाखवण्याचं मुख्य कारणमध्ये मागचा व्ह्यू बघा, वशिष्ठी नदीचा व्ह्यू, ग्रीनरी आणि कोकणाचं हे सौंदर्य डेफिनेटली बघण्यासारखं आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे बघा वशिष्ठी नदीचं पात्र असं समुद्र.
म्हणजे तुमचं स्वागत आहे आपल्या कोकण सिरीजच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. पार्ट 1मध्ये आपण पाहिलं स्वामी मठ पळसदरी आणि सुंदर ग्रीनरी पळसदरी स्थान. कोकण भाग तुम्ही पाली बल्लाळेश्वर धरण, Waterfall, पाऊस आणि कांदावची पूर्ण ग्रीनरीचा Waterfallचा तो भाग आहे, तो आपण एन्जॉय करा. तो व्हिडिओ पाहून घ्या. जसे मुंबई टू कोकण व्हाया निजामपूर, जिथे माणगाव ट्रॅफिक अवॉइड करता येतं, शेती फार्मिंग, सुंदर असा व्हिडिओ आहे. कशेळी बोगदा, आई काळखाई मंदिर आणि मुंबई गोवा हायवेची आत्ताची परिस्थिती. गणपती बाप्पा अवघ्या आपल्या 20-25 दिवसावरती आले आहेत, तर हायवेची परिस्थिती काय आहे तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघून घ्या.
सगळा धबधबा आणि आपल्याबरोबर मावशी आहे. मावशी, आपलं नाव?
संपदा संदीप माळी.
आणि तुम्ही राहायला कुठे?
पेढे परशुराम माळीवाडी.
इथे जवळच आहे ना?
हो, जवळ.
बरोबर. आता तुम्ही काय करताय हे?
आता ही शेगडी पेटवणार.
अच्छा.
हा, त्याच्यावर मके भाजणार.
हां, म्हणजे तुमचा रोजगार ह्याच्यावरच चालतो.
हा, त्यासाठी पेटवते. ह्याच्यावर.
आपल्याकडे कुठचे मके आहेत? हे पिवळ्या कलरचे आहेत ना, म्हणजे गोडवाले.
हा. हा, गोडवर.
चला, मी सव्वासडा धबधब्याला जाऊन येतो, Waterfallला, तिथे आस्वाद घेतो आणि आल्यानंतर तुमच्याकडून मका घेतो. चला, thank you.
चालेल, thank you.
इथून जवळच आहे ना मावशी?
हा, जवळच आहे.
तरी किती वेळ लागेल?
5 मिनिटं लागतात.
5 मिनिटात. चला, एकदम जवळ रोड टच आणि बरेचसे जण पर्यटक येतात सुद्धा.
येतात खूप येतात.
ओके. पण मावशी, तुम्ही किती वर्षात इथे असता?
आमच्या इथे आता मी धंदा करायला लागल्यापासून 3 वर्षच झाले, पण आम्ही इथे स्थायिक खूप
हां, 3 वर्ष. पण मी काय म्हणतो, ह्या 3 वर्षामध्ये तुम्हाला बरेचसे चांगले वाईट अनुभव आलेले आहेत.
हो,
म्हणजे जे कोण पर्यटक येतात त्यांनी व्यवस्थित छान राहिलं पाहिजे, ह्या Waterfallचा आस्वाद घेतला पाहिजे आणि आपल्या जबाबदारीने राहून राहिलं पाहिजे. काय होतं माहिती आहे काय, काही जे जण असतात ना ते त्याचा दुरुपयोग करतात, ओके, ड्रिंक करतात आणि मग तिकडचा त्याचा परिणाम तुमच्या रोजगारावर होतो किंवा शासन मग ते बंद करायला सांगतं की नका नका, तर तुम्ही आता इथे बिझनेस करू नका, कारण आता सवसडा धबधबा हा मग बंद करतात.
बरोबर. नाही, हो,
तसं न करता जबाबदार एक नागरिकत्व पर्यटकाने त्याची जबाबदारी मांडली पाहिजे आणि करायला, बरोबर ना मावशी?
हा, मांडली. बरोबर आहे.
चला, थोडा वेळ तुम्हाला भेटतो. काय धबधबा आहे बघा. आनंदी आणि अद्वैत पुढे चालले छत्रीमध्ये आणि मी सुद्धा. हां हां, चला, आनंदी सांगते जरा स्लिपरी आहे, व्यवस्थित या म्हणून. हा हा, काय सवडसडा धबधबा आहे. हायवेपासून अगदी जवळच, एक 5-10 मिनिटात आपण पोहोचतो. या पुढे गेल्यानंतर धबधबा आहे, सुंदर असं फ्रेश वॉटर, वरती गेल्यानंतर मजा येणार आहे. Super picnic success.
म्हणजे तुम्ही या सवसडा धबधबा आलायत का? आला नसेल तर नक्की येऊन जा, कारण अगदी हा रोड टचच आहे. तर मी क्रॉस केलेला आहे, फक्त अर्ध बाकी, अगदी 2-3 मिनिटांमध्ये आपण इथे पोहोचलो. मंडळी, प्रॉपर असं इथे रोड आहे, पायवाटच असं म्हणून म्हणा झेप ब्लॉकमध्ये, पण थोडं स्लिपरी आहे, त्यामुळे पावलं व्यवस्थित टाकून या आलात तर. बरेचसे इथे मावशी यांचे स्टॉलसुद्धा आहेत, कणीस, शेंगा, बॉईल अंडी असं वेगळे, मॅगी तर डेफिनेटली मिळत असणार इथे. आता ते नाही आहेत, पण एक थोड्या वेळानंतर येतील. आता वाजलं 8:30 8:45. इथून बघूया कसं काय. हे बघा, कोणी इथे मस्त की बसून राहिलं, आंघोळ वगैरे केली, वॉटरफॉलची मजा घेतली तसं घेऊ शकतो. वाव, 2-3 मिनिटात आलो ना, पुढच्या 2-3 मिनिटात आपण पोचू. इथे बघा हायवे बघतोय, आपली गाडीचं उभी आहे कुठे. मस्त झाडाचं वातावरण, सॉरी झाडाचं नाही, गारगार वातावरण. या हा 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 मस्त. हा गाण्या सवसडा मस्त निखळतं पाणी, म्हणजे तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज नक्कीच असेल. वाव, शेवटी पोचलो, अगदी 5 मिनिटांमध्ये आलो सवसडा धबधबाला. येस, कोकणाची शान, चिपळूणचा शान, सवसडा धबधबा. क्या बात आहे. म्हणजे या कोकण सिरीजमध्ये तुम्हाला मी वादा केला होता आपण Waterfall नक्की जाणार आहोत. अरे वा, हा तरी पण त्याचा प्रवाह खूप कमीच आहे. जेव्हा भरपूर पाऊस कंटिन्यू असेल तेव्हा काय धबधब्याला काय प्रवाह असेल विचार करा. बॅकग्राऊंडला तुम्ही आवाज ओळखू शकता. वा, आवडला कोकणात येऊन सवसडा धबधबा. कसा आनंदी?
एकदम सुंदर, मस्त.
आता तरी प्रवाह खूप कमी आहे, जेव्हा कंटिन्युअस पाऊस असेल तेव्हा प्रवाह काय असेल. काय अद्वैत, कसा वाटला?
आणि तिथे जाऊन बसायला, भिजायला पण आहे.
भरपूर आहे. चला, एकदम मस्त ग्रीनरी ग्रीनरी. अजून पुढे तुम्ही जाऊ शकतो आपण बघा इथून, आणि पाण्याचे तुषार सो एन्जॉय करू शकतो. असा माझी कोकणाची शान, चिपळूणची शान, सवसडा. ते शेवटी आपण आलो चिपळूण परशुराम घाटामध्ये. अगदी रोड टच जो सवसड धबधबा आहे, हायवे पासून एक 4-5 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स वरती चालण्यासाठी व्यवस्थित रोड सुद्धा आहे, पायवाट आहे. आणि शेवटी हा आपला सवसड धबधबा. मी तर खूप खुश झालो. हे बघा, पाऊसही आहे, तुषार आहेत आणि बरोबर आहे सवसडा धबधबा. सुंदर इथे.
ओम नमः शिवाय. दिसतंय ना?
हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा, निसर्गाचं हे रूप, वा क्या बात आहे. सवसडा धबधबा, सुपर डुपर हिट. कोकणची माणसं साधी भोळी रे, कोकणची माणसं. हे आहे माझा कोकण, हे आहे माझा गाव आणि हा आहे स्वर्ग. म्हणजे या कोकणामध्ये एन्जॉय करा, जबाबदारीने एन्जॉय करा. माझा स्वर्ग, माझा कोकण. सवसडा धबधबा, पाण्याचे तुषार धबधब्याच्या अंगावरती येतात, मस्त गारगार वाटतंय, भिजण्याची मजा पावसामध्ये. आनंदी अद्वैत, फुल एन्जॉय राईट? व सुपर सवसडा धबधबा.
भिजायला अजून मजा आली असती.
येस, तुम्हाला म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती असेच व्हिडिओ ब्लॉग छान छान बघायचे असेल नक्की कमेंट करा. माझ्या लाईकला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल mehulanandi. बरोबर आनंदी एन्जॉईंग राईट?
येस.
येस, सवसडा धबधबा.
ये.
आनंदी कसं वाटतंय?
मस्त, खूप सुंदर.
सुपर एन्जॉय, सुपर का Enjoy, एन्जॉईंग.
हो, येस. भिजायला. ये.
सवसडा धबधब्याला जाऊन आला बरोबर. कोकणात आल्यानंतर Waterfall नाही गेल्यानंतर काय मजा. कसं वाटलं आनंदी?
मस्त एकदम.
एकदम मस्त एन्जॉय केलं, अद्वैतने एन्जॉय केलं. आपल्याला मावशी आहे, मगाशी आपण जशी बोललो, बरेचसे पर्यटक आता दुपारनंतर येतील.
हा.
मग असं काय मशीन आणि कणसाची आता आम्ही मजा घेणार आहोत. मावशीला ऑर्डर दिलेली आहे, चहा सुद्धा आहे, वाटलं तर मॅगी वगैरे सुद्धा मिळतं.
चहा देऊ तुम्हाला? आमच्याकडचा साधा चहा हो.
हो, धबधबा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला. आता आलो आम्ही परशुराम धामला. परशुराम धामच्या अगदी अपोजिट परशुराम जो आपला एक्सप्रेस वे आहे किंवा परशुराम घाट आहे, आता तो काय जसा राहिला नाही असं वाटत नाही आहे, कारण डांबरी रोड 10 मिनिटात परशुराम घाट हा क्लिअर होतो. पण ह्या व्हिडिओमध्ये थांबून तुम्हाला दाखवण्याचं प्रवासामध्ये बघा गाडी थांबवली आहे. तुम्हाला थांबून दाखवण्याचं मुख्य कारणमध्ये मागचा व्ह्यू बघा, वशिष्ठी नदीचा व्ह्यू, ग्रीनरी आणि कोकणाचं हे सौंदर्य डेफिनेटली बघण्यासारखं आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे बघा वशिष्ठी नदीचं पात्र असं समुद्राला जाऊन मिळतंय आणि असा कोकणाचा व्ह्यू. पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला क्लिअर आणि आताही बघा काय व्ह्यू आहे बघा, परशुराम घाटातून असा हा व्ह्यू. हे असं वशिष्ठी नदीचं पात्र, जरा झूम करतो. वाव, संपूर्ण कोकण नगरी जशी हिरवी चादर अशी घातली असं झालेलं आहे, मस्तच. आणि असा परशुराम घाट, परशुराम घाटाचा व्ह्यू बघा मंडळी. चिपळूण गाव तिथे आणि असा परशुराम घाटात असा काय नयनरम्य नजारा. इथे बघा वशिष्ठ नदीचं पात्र, सुंदर असं कोकण सजलेलं आहे, मस्तच. नक्की या, भेट द्या. आणि ते मंडळी, कोकणाचा प्रवास आपला चालू आहे. आधीच्या तुम्ही ब्लॉगमध्ये किंवा ह्या ब्लॉगच्या कंटिन्युएशनमध्ये तुम्ही पाहिलं असेल, परशुराम घाटामधून आलो. परशुराम घाटामध्ये मस्त वशिष्ठी नदीचं पात्र आणि सुंदर असं कोकण हिरवगार. आताच्या क्लिपमध्ये तुम्ही बघत चला, आता आपण खेड भरणे नाक्याजवळ आलेलो आहोत, भोसते घाटात आहोत. पण ढग काय साठलेत बघा, आत्ताच भरपूर पाऊस येऊन गेला. रस्त्याच्या दोन्ही तरफ ग्रीनरी आहे. हे सुंदर कोकणाचं स्वर्गाचं दृश्य तुम्हाला आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या चॅनलला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि म्हणजे सबस्क्राईब करा. भोसते घाट असा हा डेंजरच आहे, त्यामुळे गाडी एकदम हळू चालवत आहे, व्यवस्थित चालवत आहे. तुम्ही साहेब भोसते घाटातून प्रवास केलात का कधी? सुंदर असा पावसाळ्यातून नक्की बाहेर पडा घरातून आणि प्रवास करा. मस्त एन्जॉयफुल आहे हे कोकण. रस्ता एकदम रुंदीकरण झाल्यामुळे एकदम सेफ्ट आहे, सिमेंटचा रोड आहे, ग्रीनरी आहे. मस्त आम्ही एन्जॉय करत करत पुढचा प्रवास आमचा चालू ठेवाय. मुंबई गोवा हा हायवेबद्दल सांगायचं झाल्यास बऱ्याच ठिकाणी काम झालेलं आहे. थोडंसं काम मागच्या साईडला खेडच्या अलीकडे बाकी आहे. आता मी भरणे नाकाला पोचतो. भोसते घाटमधून प्रवास चालू आहे. मस्त भरपूर असा पाऊस मिळाला, काल नव्हता पण आज भरपूर आहे. चला, आपला असा प्रवास चालू राहील. मध्ये कुठे काय इन्फॉर्मेटिव्ह काय दाखवायचं झालं तर नक्की तुमच्याबरोबर मी शेअर करेन. मंडळी, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. मंडळी, आम्ही आहोत भोसते घाटामध्ये. हे आहे खेड स्टेशन, खेड संपूर्ण वसाहत. आणि बघा, विशेष म्हणजे इथे जगबुडी नदी आहे आणि मी झूम करून तुम्हाला दाखवतो. तिथे बघा कोकण रेल्वे आपली, मला असं वाटतं खेड रेल्वे स्टेशनला थांबलेली आहे. बघा, मी झूम करून दाखवतो व्हिडिओमध्ये. आपली कोकण रेल्वे आपल्या दिसली आपल्या व्हिडिओमध्ये. आपण कोकणाची सिरीज चालू केली आहे, त्याच्यामध्ये हा आपला एक पाचवा सहावा ब्लॉग असेल. हे संपूर्ण खेड शहर बघा, झूम करतो. वा, हिरवीगार झाडी वगैरे, डोंगर रांग. तिथे बघा लांबवर आपली तुम्हाला दिसते नदीचं पात्र, ती जगबुडी नदी आहे, खेडची फेमस नदी जगबुडी नदी. आणि तिकडे खेड रेल्वे स्टेशन आहे, मंदिर दिसतंय, सुंदर असं कोकण खेडगाव. बघा इथे ट्रेन आहे बघा, रेल्वे स्टेशनला थांबली आहे खेडला. अजून थोडं मी झूम करतो.
मंडळी, तुम्हाला कोकणाला धमाकेदार व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, प्लीज सबस्क्राईब. जसं आपल्या यूट्यूब चॅनलवरती कोकणातले बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत. भाग 1 पळसदरी स्वामी समर्थ, भाग 2 गणपती बाप्पा मंदिर बल्लाळेश्वर, मस्त ग्रीनरी एरिया, कशेळी बोगदा, मुंबई गोवा हायवेची परिस्थिती, आई काळकाई खेड मंदिर, तसेच आपले गणपती बाप्पाचे आत्ता जो जवळ आलेला आहे गणेशोत्सव, म्हणजे याचे भरपूर सारे ब्लॉग आणि गणेश चित्रशाळांचे व्हिडिओ आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मंडळी, thank you for watching this video. Thank you.